नालासोपारा येथे एका अल्पवयीन मुलीला निर्जन स्थळी नेत दोघांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे पाहण्या अगोदर न्यूज चावडी या आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो करा. राज्यात मुलींवरील अत्याचाराची मालिका सुरूच आहे. बदलापूर येथील प्रकरण ताजे असताना तसेच या प्रकरणी आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी आंदोलने सुरू असताना आता मुंबईतील नालासोपारा येथे एक बलात्काराची घटना उघडकीस आली. एका मुलीला काही अनोळखी मुलांसोबतची ओळख महागात पडली. त्यांनी या मुलीला निर्जन स्थळी नेत तिच्यावर बलात्कार केला. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोनू असे आरोपीचे नाव आहे. पीडित मुलगी ही मुंबईच्या पश्चिम उपनगरात राहते. तिची एक मैत्रीण ही नालासोपाऱ्यात राहते. तिला भेटण्यासाठी ती अधूनमधून नालासोपाऱ्यात जात होती. यावेळी मैत्रिणीच्या घराशेजारी असणाऱ्या एका फोटो स्टुडिओत काम करणाऱ्या सोनू नामक मुलासोबत गेल्या आठवड्यात तिची ओळख झाली. या काळात त्यांचे बोलणे वाढले. आरोपीनं गुरुवारी तिला भेटण्यासाठी बोलवले होते. पीडित मुलगी ही आरोपीला भेटण्यासाठी नालासोपारा स्थानकात आली. यावेळी आरोपी व त्याचा दुसरा मित्र देखील सोबत होता. त्यांनी पीडित मुलीला फिरण्याच्या बहाण्याने रिक्षातून नगिनदासपाडा येथे निर्मनुष्य ठिकाणी नेले. यावेळी दोघांनी तिच्या इच्छेविरुद्ध आळीपाळीने बलात्कार केला. तसेच तिला पुन्हा सोडून देऊन त्यांनी पळ काढला. दरम्यान मुलीने तिच्यावर बेतलेला प्रसंग तिच्या आई-वडिलांना सांगितला. त्यांनी तातडीने तुळिंज पोलीस ठाणे गाठत या प्रकरणी तक्रार दिली. पोलिसांनी देखील याची दखल घेत गुन्हा दाखल केला. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे व त्यांना अटकही करण्यात आली आहे.